गेल्या बहात्तर तासामध्ये मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यांमध्ये वरुण राजाची अवकृपा अनुभवायला मिळालेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकशे तीस वर्षात झाला नाही एवढा पाऊस झालाय. हजारो हेक्टरवरची जमीन पाण्याखाली गेली आहे. शेती, रोजगार, शिक्षण, वाहतूक या सगळ्यावर मोठा परिणाम झालाय. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांसह सगळे महत्त्वाचे मंत्री आज शेतकऱ्यांची व्यथा ऐकण्यासाठी बांधावर पोहोचलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूर जिल्ह्यातल्या निम गावामध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाहणी दौरा सुरू केलेला आहे. तिकडे उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा सोलापूरच्या करमाळा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत आहेत. त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये कृषीमंत्री दत्तात्रय भरणे आणि जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या सुद्धा जालन्यामधील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. तर दिवाळी आधी पूरग्रस्तांना मदत करू असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. नियमांवर बोट न ठेवता मदत करू असंही त्यांनी म्हटलंय. तातडीची मदत आधी पोहोचवणार अशी ग्वाही फडणवीसांनी दिली आहे.
नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत.